दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रवृत्तीची गंगा आणि निवृत्तीची यमुना आणि ज्ञानाची ती सरस्वती यांचा सुंदर मिलाप असणारं दैवत म्हणजे दत्त महाराज, श्री दत्त महाराज आणि कोल्हापूर एक अनोखं प्रकारचं नातं आहे. कोल्हापूरमधील दत्तभिक्षा मंदिर हे एक जागरूक देवस्थान आहे. या मंदिराचं एक धार्मिक महत्त्व आहे आणि आजही या मंदिरात दत्तात्रय महाराज वेगवेगळ्या रूपात येतात असा भक्तांचा ठामपणे विश्वास आहे. आणि याच मंदिराचं रहस्य आपण जाणून घेणार आहोत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, कोल्हापुरातील रविवार पेठेतील आझाद चौक येथील असणारं दत्त भिक्षा लिंगाला प्राचीन काळापासून महत्व आहे बघा. या मंदिरात दत्त महाराज भिक्षा ग्रहण करून देवी एकविरेच्या मंदिरात विसाव्यासाठी येतात असा उल्लेख ग्रंथात आहे बघा. स्वयंभू असणाऱ्या या मंदिरात महादेवाच्या पिंडीला ब्रह्म, विष्णू आणि महेश अशी तीन शिवलिंग आहेत बघा. या मंदिरात दररोज सुंदर अशी वेगवेगळ्या पद्धतीने असणारी पूजा ही भाविकांना प्रसन्न करते, मंत्रमुग्ध करून टाकते. अहो तसंच या ठिकाणी नवनाथांनी दत्तात्रय महाराजांना भिक्षा दान केल्याचा संदर्भ पौराणिक ग्रंथात आढळतो आपल्याला. अहो गोरक्षनाथांनी देखील दत्तात्रय महाराजांची भिक्षेची जोळी याच स्थानापासून घेतली होती बघा, असंही बोललं जातं. या मंदिराची आख्यायिका सांगितली जाते की या ठिकाणी दत्तात्रय महाराजांनी एकविरा मातेकडून भिक्षा ग्रहण केली होती बघा. या मंदिरात निर्गुण निराकार पादुका आहेत आणि या पादुकांच्या पुढे महादेवांची पिंड आहे. पिंडीवर स्वयंभू तीन लिंग आहेत, ब्रह्म, विष्णू आणि महेश. Kolhapur, गिरनार, माहूरगड या तीनही ठिकाणी बघा महाराजांची भ्रमंती असते. आणि दत्तात्रय महाराज कोल्हापूरमध्ये 11 ते 12 दरम्यान भिक्षा घेतात बघा, या ठिकाणी येतातच. आणि यावेळेला बघा कोल्हापूरची जनता यावेळेस कोणीही भिक्षुक येऊ द्या, आपल्या दारावरून परत माघारी लावत नाही बघा. आणि कितीही लोक येऊ द्या भिक्षेसाठी, भिक्षा त्यांना देतातच. कोल्हापूरमधल्या जनतेची ठामपणे इच्छा आहे बघा, ठामपणे त्यांच्या मनामध्ये आहेत की दत्तात्रय महाराज कुठल्या ना कुठल्या रूपात येतील आणि आम्हाला भिक्षा मागतील, एवढा विश्वास कोल्हापूरच्या जनतेचा. अजून एक विशेष महत्व आहे या ठिकाणचं बांधवांनो, की मंदिराच्या आवारामध्ये असणारं औदुंबराचं वृक्ष, त्याला तीनच फांद्या आहेत बघा. हेच गुरुदेव दत्तात्रय महाराजांचं प्रतीक आहे बघा, ब्रह्म, विष्णू आणि महेश. विचार करा बांधवांनो, आज सुद्धा त्या ठिकाणी जे औदुंबराचा वृक्ष आहे, औदुंबराचा, त्याला तीन फांद्या आहेत बघा.
हे त्या ठिकाणचं एक रहस्यच म्हणावं लागेल. या मंदिरामध्ये अखंड धुनी आणि शेजारीच एकविरा मातेचं सुंदर असं मंदिर आहे. मारुती मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, महादेव मंदिर आहे, नागोबा मंदिर आहे. या मंदिरामध्ये लोक श्रद्धेने येतात आणि जे भक्त बघा मनापासून श्रद्धेने या ठिकाणी येतात त्या प्रत्येक भक्ताच्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण होतात बघा. सगळ्या अडचणी दूर होतात. जीवन जगण्यासाठी एक नवीन मार्ग त्या ठिकाणी आपल्याला मिळतो बघा आल्यानंतर. अहो मंदिरात दुपारी 12च्या दरम्यान गुरुदेव दत्तात्रय महाराजांचं वास्तव्य जाणवतं. तर बांधवांनो, हे वास्तव्य जो खरा भक्त आहे त्याला नक्की जाणवतो बघा. या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम पार पडतात. अहो दुपारी 12 वाजता नगारा वाजतो, आरती होते. अहो, यावेळी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित राहतात या ठिकाणी. अहो या मंदिरात जो भक्त मनापासून येतो त्याच्या सगळ्या अडचणी दूर होतात बघा, सगळी संकट दूर होतात. आणि या भिक्षालिंगाच्या शेजारी एकविरा मंदिर आहे. अहो कोल्हापुरात आल्यानंतर दत्त महाराजांनी एकविरा मातेकडून भिक्षा घेतली, म्हणून या मंदिराला बघा एकविरा भिक्षालिंग असं सुद्धा म्हटलं जातं. ज्या वेळेला गुरुदेव दत्तात्रय महाराज ब्रह्म विष्णू आणि महेश ही तिन्ही ताकद बघा या ठिकाणी, आणि दत्तात्रय महाराज या ठिकाणी आल्यानंतर ज्या वेळेला भिक्षा मागितली दत्तात्रय महाराजांनी त्यावेळेला ए माई भिक्षा वाढ असे शब्द महाराजांच्या तोंडून आलते बघा. म्हणून बांधवांना या ठिकाणाला यमाई सुद्धा म्हटलं जातं या मंदिराला. अहो महालक्ष्मीचे पुजारी, वाडीचे पुजारी यांची कुलदैवता मानले जाते एकविरा मातेला. असं बांधवांनो रहस्यमय दत्तगुरु भोजना पात्र हे मंदिर कोल्हापूरचं भाग्य म्हणावं लागेल. तर या मंदिरात आपण अवश्य एकदा आपल्या जीवनामध्ये जा, दत्तगुरूंच्या पायाशी नतमस्तक व्हा, आपली सगळी संकट नक्की दूर होतील बघा. कारण या ठिकाणी अधिमाया शक्ती सुद्धा आहे बघा. एकविरा म्हणजे अधिमाया शक्ती, सगळ्या तुमच्या इच्छा पूर्ण होणारं ठिकाण. तर बांधवांनो, हे सुंदर असं रहस्यमय मंदिराची माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून गुरुदेव दत्त अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.